चाळीसच्या वर गेलास तरी घ्यायला त्याच्यावर त्याच्यावर माझं आता वीसला किती पैसे द्यायचे प्रीत्या?
काय रे भडंग आहे काय? कसा आहे भडंग? ए पोरा, भडंग कसा आहे? भडंग कसा आहे?
पाचला एक प्लेट, दहाला एक प्लेट. गार व्हायला.
होय. तुझ्याकडे काय रे?
सरबत आहे, घ्या काय पाहिजे.
मोंटी बाय, तुझ्याकडे काय आहे? आणखीन काय? भजी बस. कशी प्लेट लावली भजीची? भज्याची प्लेट कशी आहे?
उगार पाणी.
वीस रुपयानं. ही हलवा?
दहा रुपये.
मग तू काय पकोडा आणला वे?
मंचुरियन आहे.
ते पकोडा आहे. मंचुरियन द्यायला चटणी कुठं आहे? आहे का? कशी प्लेट आहे? प्लेट
घ्या ना, घ्या की नुसतंच बोलताय.
काय रे, तुम्ही काय आणलंय? इडली. हे काय कढी केली काय? इडली कढी आहे का? कशी प्लेट आहे?
दहा दहा रुपयाला दोन, वीस ला.
वीसला चार का?
बाजार भरवण्यात आलेला आहे आणि उत्कृष्ट असा बालबाजार जंगी भरलेला आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी
काय रे ते लाल लाल? हा, एवढ्यातल्या लाल तर काय टाकलंय बरं असू दे. मकाची कणसं पण आणली ते वाटतं. बोरं कशी आहे ती रे? कुठून आणली? भराडीतनं, शेतातनं?
ज्यांना ज्यांना हा आवाज येतो त्या सर्व महिला भगिनींनी हळदी कुंकाच्या कार्यक्रमासाठी त्या कार्यक्रमाबरोबरच येताना सर्वांनी बाजारासाठी पिशवी घेऊन यायचे आणि सर्व महिला भगिनींनी विद्यार्थ्यांचा जो बाल बाजार आहे त्या बाजारातील साहित्य खरेदी करून घेऊन जायचं आहे.
पुरी आहे व्हय? आणि त्याच्यासोबत काय? नुसती पुरीच खायची?
तरी सर्व महिला भगिनींना विनंती, हळदी कुंकाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे, उखाण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे, संगीत खुर्ची होणार, हळदी कुंकू होणार आणि बाल बाजार झाल्यानंतर हा कार्यक्रम संपेल.
तुझ्याकडे काय रे? उघड की मग, उघड की. कशी प्लेट आहे रे? जोरात बोल.
पाच मिनिटामध्ये सर्वांनी कार्यक्रम सुरू झालेला आहे.
तुझ्याकडे काय आहे? पडलं वाऱ्याने. भजी आणली आहे तिथे, शेंगा पण बांधून आणले त्यात वाटतं. तुझ्याकडे काय आहे?
वाऱ्यानं पडत, कोण हात लावत नाही त्याला. अगं जुळवून ठेव किती. याला झोम झालाय काय जास्त दिसना ते. वले शेंग आणले ते. ए पाहुण्या, कसे पिंडे आहे आणि बटाटो कसा आहे? आणि ते फराळाचं तुझ्याकडे काय रे ते बरणीत? बरणी होय. कसा आहे लाडू एक? दहा रुपयाला ठीक आहे ना रे आर्यन? हे कोणाचं नाही, दुसऱ्याचं असेल कोणाचं. बांबू कसा आहे रे? हा, एक रुपयाला एक. गोबी कसा आहे रे? हा कसा? जोरात बोल. हा नाही, पिशवी घेतली ना. माझं नाही का शूटिंग, पोरांचं काढायचं शूटिंगमध्ये मी नाही.
त्याचा फोटो काढा.
हो ना, येते ती त्यात काय येते.
लगा उन्हात बसवलंय तुम्हाला.
असू दे त्याला. सावली कुठं आहे एवढी? तसंच बसवायला पाहिजे होतं, पण नाही इकडे बसवलं. मकाची कणसं कशी आहे ते? जोरात बोल. बर,
अय मामा घ्या घ्या
काय घ्यायचं तुमच्या?
समजून घ्या.
बटाटो आणलं ते
मग बटाटो काय आणू?
ऊन लागतंय वे. पाल बांधायचं नाही वे. चिचा आणल्या ते पिल्या. कशा चिचा देतोय?
हॅलो.
एक रुपयाला एक आहे. दुसऱ्याची पाठी लावली आणि तिथं बसला तू. जोडीदार कुठं आहे तुझा? सोन्या काय आहे? गेवडे शिंग कसे आहे? होय.
सर्व ग्रामस्थांनी आपल्या विद्यार्थ्यांच्या खाऊचे जे गल्ली आहे त्या खाऊच्या गल्लीचे सर्व पदार्थ घ्यायचे.
हुंडी कशी आणली रे? पंचवीस रुपयाला मापटन चिपट, पंचवीसला पंचवीस रुपयाला चिपटन मापट याला होय पन्नासला.
त्याचबरोबर सर्व भाजीपाला या ठिकाणी फळभाज्या आहेत त्या घ्यायच्या, खरेदी करायच्या आहेत.
शेवग्याची शेंग कशी लावली? दहाला जोळी होय. इथला कुठे गेला? इथला कुठे गेला भाजीवाला? होय.